पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी हिंदुस्थान व पाकिस्तान ही दोन राष्ट्र स्वतंत्र झाली तेव्हा पाचशे पासष्ट संस्थानापैकी पाचशे बासष्ट संस्थान ही भारतात विलीन झाली. तरी तेव्हा कुठेच न सामील झालेलं एकमेव संस्थान हे हैदराबाद होतं. निजामाने सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपले स्वतंत्र राष्ट्र घोषित केले. त्यामुळे मराठवाडा क्षेत्र राजकीय आणि आर्थिक अनिश्चिततेत अडकला. रजाकार या दहशतवादी संघटनेने हिंदी जनतेवर अत्याचार सुरू केले. मोठ्या प्रमाणावर दडपशाही सुरू झाली. हैदराबाद संस्थानामध्ये त्या काळात तेलंगणा, सध्याचा मराठवाडा आणि कर्नाटक राज्यातील काही भाग येत असे. हैदराबाद संस्थानाची त्यावेळची लोकसंख्या तब्बल एक कोटी साठ लाख एवढी होती. निजामचा सेनापती कासिम रजवी याने हिंदी जनतेवर खूप अत्याचार सुरू केले. निजाम शरण येत नाही आणि नागरिकांवर अत्याचार वाढले हे पाहून सरदार वल्लभभाई पटेल यांनी सात सप्टेंबरला हैदराबाद संस्थानावर पोलीस बळाचा वापर करण्याचे आदेश दिले. त्यानुसार तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पोलीस ॲक्शन सुरू झाली. मुख्य फौजा सोलापूरकडून घुसल्या. पहाटे चार वाजता ऑपरेशन सुरू झाल्यावर दोन तासात नळदुर्ग व सायंकाळपर्यंत तुळजापूर, परभणी ते मणिगड, कनेरगाव, विजयवाड्यातील बोनकाल ताब्यात घेतले. चाळीसगावकडून आलेल्या तुकडीने कन्नड, दौलताबाद तर बुलढाण्याकडच्या तुकडीने जालना शहर ताब्यात घेतले. दुसरीकडे वरंगल, बिदर विमानतळावर भारतीय फौजांनी हल्ले केले. पंधरा सप्टेंबर रोजी औरंगाबाद सर करून फौजा पुढे निघाला तेव्हा निजामचे सैन्य माघार घ्यायला सुरुवात केली. हैदराबादचे सेनाप्रमुख जन अल इद्रिस व निजाम शेवटी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संध्याकाळी पाच वाजता हिंदुस्थान सैन्याला शरण आला आणि मराठवाडा स्वतंत्र झाला. म्हणून मराठवाड्यात दोन स्वातंत्र्य दिवस साजरे केले जातात, एक पंधरा ऑगस्टला आणि एक सतरा सप्टेंबरला.